कोविडच्या काळात प्रचंड अशी इमर्जन्सीची पोझिशन निर्माण झाली.
हं.
कोणी कोणाला विचाराना, पाणी पाजेना, हजारो लोक रस्त्यावर, विशेषतः मजूर, बाहेरनं आलेले स्थलांतरित मजूर यांची वाईट परिस्थिती झाली आणि हजारो लोक रस्त्यांना चालू लागले, हजारो किलोमीटर पायांना त्यांच्या सगळ्या रक्त लागलं, कोणी त्यांना पाणी देणार.
हं. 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 हं.
त्या कोविडच्या काळामध्ये एका घटनेनं माझ्या मनावर प्रचंड परिणाम केला. एका वर्तमानपत्रामध्ये एक पूर्ण अर्ध काळं पान, त्या काळ्या पानावर एक अशी तार होती आणि त्या तारेवर चालणाऱ्या मजुरांचे रक्ताळलेले पाय होते आणि खाली एक वाक्य होतं, या देशातला नागरिक घटनेला अपेक्षित असणारी बंधुता विसरलेला आहे का?
हं.
आणि मग मी बंधुता या शब्दाकडे आकर्षित झालो.
वळण.
मी वाचायला सुरुवात केली, बघायला सुरुवात केली. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक इंटरव्ह्यू ऐकायला मिळाला. त्यांना असं विचारलं की हे सगळं बरोबर आहे प्रिअम्बल मधलं, त्याच्यामध्ये तुमच्या दृष्टीनं तुमच्या हृदयाच्या जवळचा सगळ्यात जवळचा असा शब्द कुठला प्रिअम्बल मधला?
हं.
त्यांनी एका मिनिटात उत्तर दिलं, बंधुता.
नंतर.
कारण त्यांनी सांगितलं की राष्ट्र निर्माण करायचंय, गणराज्य करायचंय, लोकशाही राष्ट्र करायचंय, धर्मनिरपेक्ष राज्य करायचंय, त्या राज्यातनं आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समता प्रस्थापित करायची.
हं.
कशासाठी हा उद्योग करायचा आहे? राष्ट्राची निर्मिती करण्याकरता करायचा. आणि राष्ट्र कशाचं बनतं? तर ते माणसांचं बनतं.
हं.
Unless there is a bonding between the citizens, you can't create a powerful nation.
हं. हं.
हे मला असं वाटतं की राष्ट्राची जर निर्मिती करायची असेल तर त्यासाठी त्या बंधुता या शब्दाकडे खूप मोठं फोकस आहे.
हो.